नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. yad lagal premach या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रायाची बाजू सगळ्यांना मंजिरी पटवून देत असते, तेव्हा मात्र ती त्या मुलीला म्हणते की त्या दिवशी नक्की काय झालं खरं सांग. आणि तेव्हा ती मुलगी सांगू लागते की ते म्हातारे आजोबा होते ना, ते चांगले नव्हते, त्यांनी मला खूप त्रास दिला होता, म्हणून रायाने त्यांना मारलं होतं. आणि यामुळे आता सगळी घटना काय असते ती मुलगी सांगू लागते. त्यानंतर मात्र आता मंजिरी म्हणते की कळलं का आता नक्की खरं काय असतं आणि खोटं काय. उगाचच प्रत्येक जणाला मारलं म्हणून त्यामागे काही ना काही कारण असतं. उगाचच रायाला दोष देणं आणि तो चुकीचा आहे हे प्रत्येक वेळेस ठरवणं योग्य नाही, असं म्हणून ती रायाची बाजू गावकऱ्यांसमोर मांडत असते. तेवढ्यात तिथे जीजी अक्का पण येते आणि जीजी अक्कांच्या बोलण्यामुळे राया आता तिथून निघून जातो. त्याच गोष्टीचा फायदा जय घेतो आणि बघितलं ना केवढा आगाऊ मुलगा आहे हा. आणि इतक्यातच आता मंजिरीला सांगू लागतो, तू ह्याच्यापासून लांबच राहत जा, तू ओळखलं नाही अजून याला. तर मंजिरी म्हणते मी चांगलंच ओळखलं आहे, कोण खरं कोण खोटं, असं म्हणून ती जयकडे रागानेच बघू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मंजिरी रायाला म्हणते की तुला खरंच मी मा तुझ्या आयुष्यामध्ये नको आहे का? तेव्हा तो म्हणतो सांगितलं ना एकदा नको आहे, परंतु ती पुन्हा पुन्हा विचारते नक्की ना, मग मला काय झालं तर बघ. तर तेव्हा तो म्हणतो हो मला नको आहे तुम्ही आयुष्यामध्ये, आणि असं म्हणून तो रागानेच तिथून निघून जातो. इकडे मात्र सगळ्या गावासमोर आता मंजिरी स्वतःच्या चारी बाजूनी रॉकेल टाकते आणि काडी पेटवताना मात्र रायाला जोरात आवाज देते आणि त्यानंतर ती काडी टाकते. पूर्ण चारी बाजूनी तिची आग लागते आणि हे बघून राया आता धावतच येतो आणि मंजिरी मात्र त्याच्या प्रेमाची परीक्षा घेत असते आणि राया मात्र आता जोरातच पळत येतो, कारण आता मंजिरीचा जीव धोक्यात असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.